जिल्ह्याचा विकास करताना मुख्यतः ग्रामीण भाग स्वयंपूर्ण होणे गरजेचे आहे. यासाठी ग्रामीण भागातील रस्त्याची सुधारणा कामे त्वरित पूर्ण करून ग्रामविकासाला चालना देण्याची सूचना राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी रेडवा येथे दिली. जिल्ह्यातील गावागावांना जोडणाऱ्या अनेक ग्रामीण रस्त्यांच्या सुधारणा कामांचे भूमिपूजन राज्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले आहे. चांदूर बाजार तालुक्यातील रेडवा या सीमावर्ती गावातील रस्ता बांधकामाचे लोकार्पण राज्यमंत्री बच्चू कडू यांनी केले आहे. अडगाव, विचोरी, तळेगाव, विष्णोरा, खेड, सायवाडा, गणेशपूर, चिचकुंभ ते राज्यसीमेपर्यंत हा रस्ता तयार करण्यात आला आहे. या कामासाठी 2 कोटी 8 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. चांदूर बाजार पंचायत समितीच्या सभापती वनमाला गणेशकर, रेडव्याचे सरपंच अश्विन मालवीय, चिचकुंभच्या उपसरपंचा फुलवंती पाणीकर, चांदूर बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंगेश देशमुख, पंचायत समिती सदस्य संतोष किटुकले तसेच रेडवाचे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. ग्रामस्थांना गावातच सर्व पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. रेडवा ते घाटलाडकीपर्यंतचा रस्ता तयार झाल्यामुळे ग्रामस्थांना दळणवळण करणे सुलभ होणार असल्याचे समाधान राज्यमंत्री बच्चू कडू यांनी यावेळी व्यक्त केले. माता जगदंबा संस्थानासमोरील जागेत खुले सभागृह बांधकामाचे भूमिपूजनही त्यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस राज्यमंत्री कडू यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी जिल्हा परिषद शिक्षिका, अंगणवाडी सेविका यांनी राज्यमंत्र्यांना गावात आवश्यक असणाऱ्या सुविधांबाबत निवेदन दिले. पाणी पुरवठा, घरकुलाचे प्रश्न, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची कामे व सुधारणा आदींबाबत राज्यमंत्री बच्चू कडू यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली.
पाणी मिळत नव्हतं म्हणून विहीर आम्ही तेव्हा सभापती असताना दिली होती आणि तेव्हा त्यावेळेस अति तातडीने विहिरीची योजना आणून आता आपण नळ योजना तुम्हाला दिलेली आहे. भरपूर पाणी तुम्हाला भेटत आहे. नाहीतर रेडवा आणि चिचकुंभ मला वाटते पाण्यासाठीच तरसत होतं, आता ती व्यवस्था राहिली नाही. सगळ्यात महत्वाचं का घाटलाडकीला जास्त डायरेक्ट जाता येत नव्हतं. चांदूर बाजारला जातो म्हटलं तर गणेशपूर आणि मग सायवाडा मार्गे आपल्याला जावं लागत होतं. आणि 50 वर्षानंतर हा रस्ता करण्याचं भाग्य जे मला भेटलं आहे ते आपल्याचमुळे भेटलेले आहे, तुमच्यामुळे ते आम्हाला भेटलं आणि डायरेक्ट रस्ता आपण घाटलाडकीला देता आला.
Vidarbha news bureau, Amravati.